नमस्कार, Sheti Raj 2 मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही मन मारून नाही तर मन भरून जगा. तर मित्रांनो, आज आपल्याला ढोरं सोडायला वेळ झालेला आहे आणि आपले ब्लॉग जे असतात ते शेतीविशेष असतात. तुम्हाला आजची माझी व्हिडिओमधले सगळ्या फॅमिलीची ओळख करून देतो. हा बघ, जो बघताय तुम्ही, हा बांडा आहे. याची ओळख तुम्हाला Sheti Raj 2मध्ये मिळाली आहे. त्यानंतर इकडे पहा होंडा, हा होंडा आहे आणि तिकडे ती टिंगी आणि ती धन्नो आहे. आमची अशी ओळख आहे आमच्या पुऱ्या फॅमिलीची, <laughs> म्हणजे शेतामधली फॅमिली. हा ही फॅमिली जरा अवघड आहे. हा बा, एका शेळीनं 3 पिल्ले दिलेले, पाहू शकता तुम्ही. आणि आता सध्या तर आमच्याकडे ना ऊन पडलेलं आहे आणि इतर जो बाजूचा भाग दिसतोय तुम्हाला हा पूर्ण वाळलेला आहे. चला, आज तुम्हाला आमच्या पूर्ण फॅमिलीची ओळख पटली आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, अनेक वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, विसरू नका. चला भेटूया पुन्हा.